नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जातीय आधारावर खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकून त्रास, पीडित अतिक कुरेशी यांची जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. खाटीक गल्ली येथील रहिवासी अतिक गुलाम हुसेन कुरेशी यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करून आपल्यावर जातीय द्वेषातून खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा आरोप केला आहे. अतिक कुरेशी यांनी आपल्या अर्जात म्हटले आहे की राजकीय पुढारी आणि प्रशासनातील काही अधिकारी व पोलीस कर्मचारी माझ्या धर्म व जातीचा फायदा घेऊन विनाकारण गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करत आहेत. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी विविध कलमांखाली दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याशी माझा काहीही संबंध नसताना मला जबरदस्तीने गुन्ह्यात सामील करण्यात आले. विशेष म्हणजे माझे आजोबा मुस्तफा कुरेशी यांचे निधन पंधरा वर्षापूर्वी झाले असून त्यांचेही नाव या गुन्ह्यात सामील करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ससाने नगर येथे झालेल्या घटनेत भांडण सोडवण्यासाठी मी उपस्थित होतो, मात्र तेथील पोलिसांनी मला मुद्दाम गुन्ह्यात अडकून तुरुंगात डांबले असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तसेच या प्रकरणात मुस्लिम समाजातील लोकांवरही हल्ला झाला होता, मात्र पोलिसांनी त्याची दखल न घेता एकतर्फी कार्यवाही केल्याचे कुरेशी यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे. पटेल वस्तीवरील लोकांचे वैद्यकीय प्रमाणपत्र असतानाही कार्यवाही झाली नाही. संबंधित पोलिसांवर जातीवादी कारभाराबाबत कार्यवाही व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात न्याय न मिळाल्यास दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे धरणे आंदोलन करण्याचा इशाराही अतिक कुरेशी यांनी दिला आहे. या तक्रारीची प्रत पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महासंचालक, तहसीलदार व श्रीगोंदा पोलीस निरीक्षक यांनाही देण्यात आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कार्यवाही होईल का याकडे आता संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे. यावेळी अतिक कुरेशी, मुनाफ कुरेशी, भीमराव घोडके, नितीन जावळे, राहुल छत्तीसे, अंबादास घोडके इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Aapli Charcha News digital media, Shrigonda.
सर्वप्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाते राजे छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, सर्वच महापुरुषांना वंदन करत असताना या ठिकाणी वारंवार आमच्यावर श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहे. या ठिकाणी श्रीगोंदा पोलीस स्टेशन श्रीगोंदा पोलीस स्टेशन जे आहे, प्रशासनाने जर सत्यावर काम केलं तर या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमी थांबन. मी ह्या श्रीगोंदा भारतात एकमेव पोलीस स्टेशन असं असन, नगर जिल्ह्यात पोलीस स्टेशन एक असं असन, या ठिकाणी राजकीय लोकांच्या सांगण्यावर, गोरक्षक दलाच्या सांगण्यावर या ठिकाणी यातले श्रीगोंद्याचं पी आय काम करत आहे. या ठिकाणी आमच्या बंधूंनी मगाशी सांगितलं, आम्ही आतमध्ये गेलो, आमचे आजोबा मृत आहे, तुम्ही त्याची तपास नाही केलं, त्यांनी त्याला हाकलून लावलं, वर एस पी कडे जावा म्हणले. मग तुम्ही खाली तुम्ही तपास करता ना, तपास गुन्हा दाखल करताना तुम्ही करता ना, एस पी गुन्हा दाखल नाही ना करत, तुम्ही दाखल करता. मग तुम्ही तपास अंमलदार आहे म्हणल्यावर तुम्ही खाली तपास करताना तपास करा आणि मग गुन्ह्यात नाव टाका ना. आता मय्यत माणसाचं नाव टाकले. आमची एवढी मागणी आहे का जे तपास अंमलदार जे आहे तो बी ह्यातून सस्पेंड व्हावा आणि जे ह्याचा फिर्यादी आहे ते बी सस्पेंड व्हावा, ही मागणी. आणि तीनशे दोन मध्ये मला जे खोट्या गुन्ह्यात वावण्यात आलेलं आहे, कोर्टाने त्या साफ सांगितले आतिक कुरेशी याची अवैध अटक आहे. त्यात मला तीनशे दोन मध्ये गेला, कोर्टाने ऑर्डर मध्ये सांगितले की आतिक कुरेशी ह्यांना सस्पेंड व्हायसाठी हायकोर्टात न्याय मागायला जाऊ शकतो, असा कोर्टाने आदेश दिलेला आहे. माझे मला जामीन, प्लेन जामीन दिलेला आहे. दुसरी गोष्ट, एवढा ह्यांचा एवढा अन्याय आहे का जेव्हा एखादा चॅप्टर होतो, पहिला मातंग समाजामध्ये दोन गटात हाणामारी झाली, पटेल वस्ती व मातंग वस्तीवर, ते चॅप्टर गुन्ह्यानंतर आपण त्याला तीनशे सात लावा लागतो आणि त्याच्यानंतर तीनशे दोन लावा लागतो. तर ह्यांनी तीनशे दोन लावायला लावायचं असतं तरी त्या टायमिंगला कोर्टाची परमिशन घ्यावं लागती, सेशन कोर्टाची, की बाबा आम्ही अमुक अमुक गुन्ह्यात पहिले चॅप्टर केली होती, त्यात माणूस मृत्यू झाला, आम्हाला ह्याच्यावर तीनशे दोन लावायचे अमुक अमुक माणसाला, त्याची ऑर्डर घ्यावं लागते. असं अद्याप कोर्टाने काय केलेलं नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी कोर्टाने अवैध अटक, पोलिसांनी असं काही केलेलं नाही, कोर्टाने आम्हाला अवैध अटक ठरवली. या ठिकाणी आमचे पटेल वस्तीवरच्या स्थानावर गुन्हे दाखल झाले, मी तिथे सोडवा गेलो, माझ्यावर बोगस गुन्हा दाखल झाला. आता मी सांगतो, हे चार जण आहे, आनंद सुनील ससाने, मयूर मयूर शंकर ससाने, जय दिलीप सस जय दिलीप ससाने व प्रणव राम ससाने. तर पोलिसांनी त्यांच्यावर वाढीव कलम लावले. हा भेदभाव का केला, यांच्यावर का वाढीव कलम ना लावले? सबाना हनीफ शेख यांची मंडळी तीन दिवस पाटील हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेत होती, त्याचा हाड इथला किराक झालेल्या असे चार महिला, त्यांना बारा दहा टाके. तर माझी मागणी एवढीच आहे, पोलिसांनी त्या टायमिंगला तीनशे दोन ह्यांच्यावर दाखल केला पटेल वस्तीवर, तर ससानगरच्या पोरांवर का नाही केला? मग तुम्ही भेदभाव करताय ना. आम्ही ह्या या संतांच्या भूमीत सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित मिळून राहतात, या ठिकाणी आम्ही भेदभाव करत नाही, तर प्रशासनच जातीवाद करायला लागलं. तर आता आम्ही जगायचं कसं? अशी वेळ आलेली माझ्यावर एवढे बोगस गुन्हे दाखल व्हायला लागले का आत्महत्या करावं अशी प्रवृत्ती व्हायला लागली, एवढं मानसिक हॅरेसमेंट होती. म्हणून माझी मागणी आहे का पाटील हॉस्पिटलची त्यांच्याकडे पूर्ण सर्टिफिकेट आहे, ह्यांनी जर पंचवीस तारखेपर्यंत आमचे एवढे ते पाच चार जणांवर गुन्हे दाखल नाही केले तीनशे सात परवानी, किंवा हे वरच्या अधिकारीला आम्ही कलेक्टरला म्हणलो यांना सस्पेंड नाही केलं आणि दुसऱ्या अधिकारीकडून यांची चौकशी लावा, न्याय न्यायपालिकेकडून चौकशी लावा, पोलीस प्रशासनाकडे चौकशीची मागणी नाही आमची, कारण की समजे सख्खे भाऊची एकमेकाची. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करतो.
काल जिल्हा अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही एक निवेदन घेऊन गेलो होतो आतिक भाईच्या संदर्भात. त्यांच्यावरती जे खोटे नाटे गुन्हे दाखल झालेत त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे आणि येत्या काळात जर आम्हाला कुठला पत्रव्यवहार झाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन कलेक्टर समोर करणार आहोत. त्या संदर्भात आज आम्ही नायब तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. जे खोटे गुन्हे दाखल झाले, गोवंशाचा जो गुन्हा दाखल झाला आतिक भाईंवर, त्या गुन्ह्यात प्रथमतः ज्या व्यक्तीचं नाव आहे तो म- व्यक्ती पंधरा वर्षापूर्वी मय झालेला आहे. कुठल्याही प्रकारची चौकशी न करता पोलीस प्रशासन प्रशासन हे अंधाधुंदी कारभार करून, खोटे नाटे गुन्हे करून विशिष्ट समाजाच्या लोकांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याबद्दल पोलीस पोलीस प्रशासनाने आणि तहसील कार्यालयाने आमची दखल घ्यावी ही विनंती. जय भीम.